नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निक्की आता शशिकलाला म्हणू लागते, हे बघा ठरले त्यापेक्षा जास्त म्हणजे बक्कळ पैसा मिळेल, पण या घरात दारूचा अड्डा सुरू राहणार. तेव्हा शशिकला खुश होते आणि म्हणू लागते, चालेल, मला अगदी चालेल, कारण मला काय पैशाशी मतलब आहे ना, मग तुम्ही जे काय सुरू कराल ते तुम्ही तुमचं बघा. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, तुम्ही दोघी माझ्यासमोर हे सगळं बोलताय, लक्षात ठेवायचा, त्यामुळे हे जे काय चालू हे सगळं बेकायदेशीरपणे, म्हणून मला हे सगळं तोडावंच लागणार. तेव्हा जीजी म्हणू लागते, जय जय असं नको करू रे, हे आमचं घर आहे, यांच्या वडिलांचं घर आहे, असं नको करू जय. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, बाद झालं जीजी, अहो कुणासमोर हात पसरताय तुम्ही, या नीच माणसासमोर? नाही जीजी, याच्यासमोर हात पसरायची काही बी गरज नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हे बघा आता खूप उशीर झालाय, त्यामुळे आता मी तोडफोडीचं काम नाही करू शकत, पण उद्या सकाळी लवकरच माझी माणसं येतील आणि इथलं जे काही आहे ना ते सगळं तोडून टाकतील, हे सगळं बेकायदेशीर आहे, त्यामुळे हे सगळं तोडावंच लागेल. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, जय असं नको करू रे, यांचं वडिलोपार्जित घर आहे, असं नको करू, आमचं राहतं घर नको मोडू. तेव्हा लगेच राय म्हणू लागते, घरपड्या इथल्या कुठल्या बी वस्तूला हात लावायचं नाही हा, इथलं घर तोडायचं नाही, सांगून ठेवतोय हा राया अजून पण. तेव्हा जय म्हणू लागतो, हे राया अरे तू काय सांगतोय, तुला सांगितलं ना मी उद्या हे समद काही तुटून जाणार, मग बघूया आपण सकाळी कसं घर तुटतंय ते. तेव्हा राया म्हणू लागते, घरपड्या जे कोणी या घराला हात लावेल ना त्याचा हात तोडून राया त्याच्या हातात येईन ना, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं घराला हात लावायचा नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे राया, नेमकं कुणाचं काय तुटतंय हे आपण उद्या बघूया, चला. असे म्हणून आता जय निक्की सर्वजण तिथनं निघून जातात. इकडे मात्र नाना जीजी मंजिरी सगळ्यांना खूप टेन्शन आलेलं असतं. आता रात्रीची सकाळ झालेली असते, सगळेजण आता मंजिरी नाना जीजी निखिल सगळेजण अंगणातच बसलेले असतात. सगळ्यांना खूप टेन्शन आलेलं असतं, कधी ते लोक येतील आणि काय करतील, नाही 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 काय करावं काही सुचत नसतं. तेवढ्यात शशिकला येते. शशिकला मस्त चहा पित असते आणि मग लागतो, अरे बापरे काय झालंय जाऊबाई भाऊजी, अहो एवढे चेहरे का पडलेत, नेमकं झालंय काय? पण मला ना समजायला पाहिजे हो, मला करमत नाहीये, नेमकं काय झालंय. त्याच वेळेस आता ती दरवाज्यातनं बाहेर अंगणात डोकावून बघू लागते आणि म्हणू लागते, अरे बापरे कुणाची वाट बघतायत का? हो कोणीतरी खास माणसं येणार आहेत ना आज, येतील येतील नका टेन्शन घेऊ, लवकरात लवकर येतील. तेवढ्यात आता लगेच गेटमधनं काही माणसं आतमध्ये येतात. तेव्हा लगेच शशिकला खुश होते आणि म्हणू लागते, बघा ज्यांची वाट बघत होता ना ते आलेत बरं का, आता तुम्ही काहीही करू शकत नाही. आता लगेच ते घर पाडण्यासाठी ऑर्डर घेऊन काही माणसं आलेले असतात. त्याच वेळेस मंजिरी पटकन समोर जाते आणि त्या लोकांना अडवते आणि म्हणू लागते, थांबा, हे घर आमचं आहे, तुम्ही आमच्या घराला हात लावू शकत नाही, आमच्या परवानगीशिवाय तुम्ही आमचं घर मोडू शकत नाही.
त्याच वेळेस तो माणूस लगेच मंजिरीला ऑर्डर दाखवतो आणि म्हणू लागतो, हे बघा, तुमचं घर पाडण्याची आमच्याकडे परवानगी आहे, तशी ऑर्डर मिळाली, कारण इथे जे काही चालू ना ते बेकायदेशीरपणे चालू होतं, त्यामुळे आता इथे काही शिल्लक राहणार नाही, सगळं काही मोडणार आहे. तेव्हा मंजिरीला लगेच तो माणूस आता ती ऑर्डर दाखवतो. तेव्हा मंजिरी आता त्या कागदावरती जे काही लिहिलेलं असतं ते वाचू लागते आणि लगेच त्या माणसाकडे बघतच त्या माणसाला म्हणू लागते, हा कागद आमच्या घराचं भविष्य ठरवू शकत नाही, असे म्हणून मंजिरी तो कागद आता टराटर फाडून टाकते आणि लगेच त्या माणसांच्या अंगावरती फेकून देते आणि म्हणू लागते, आता हा कागद संपलाय ना, मग आमचं घर पाडायचा विषयही संपला, त्यामुळे तुम्ही इथे थांबून त्याचा काहीही उपयोग नाही आहे, लगेच निघा तुम्ही इथनं. आता नानाजीजी मंजिरीकडे बघत असतात. शशिकलाला तर धक्काच बसतो, अरे बापरे, या मंजिरीने तर चक्क कागदच फाडून टाकलाय. तेवढ्यात लगेच जय आणि हवालदार येतो. त्यावर जय म्हणू लागतो, मंजिरी अगं तू जो कागद फाडलाय ना तो कच्चा कागद आहे, खरा तर ऑर्डरचा कागद माझ्याकडे आहे ना, त्यामुळे हे घर पाडण्याची परवानगी माझ्याकडे आहे मंजिरी, त्यामुळे तू काहीही करू शकत नाही, आम्हाला अडवू शकत नाही, आता आम्हाला आमचं काम करू दे. तेव्हा लगेच आता नाना जीजी सर्वजण धावतच समोर येतात आणि एकमेकांच्या हातात घट्ट असा हात पकडतात आणि म्हणू लागतात, नाही आम्ही आमचं घर तुम्हाला पाडू देणार नाही म्हणजे नाही, अजिबात कोणी समोर यायचं नाही आणि घराला हातही लावायचा नाही, असे म्हणून आता सगळ्यांनी साखळी केलेली असते. त्याच वेळेस ईशाही आता लगेच मंजिरी आणि सगळ्यांबरोबर हात मिळवला जाणार, तेच लगेच शशिकला तिचा हात पकडते आणि तिला थांबवून ठेवते. शशिकला मात्र हे सगळं बघून खूपच आनंदून मज्जा बघत असते. त्याच वेळेस आता लगेच सगळे लोक आता हातोडी ते घेऊन आता मंजिरी त्यांच्या जवळ येत असतात. मंजिरी नाना जोरजोरात ओरडत असतात, नाही आम्ही आमच्या घराला हात लावू देणार नाही, कोणीही पुढे यायचं नाही. पण ते लोक काही ऐकायला तयार नसतात. ते आता मंजिरी नाना जीजी जवळ येत असतात. नाना जीजी सर्वजण हळूहळू मागे सरकत आता घरापर्यंत पोचलेले असतात. तेव्हा लगेच जय लागतो, जीजी नाना अहो कशाला त्यांना सारखं सारखं परेशान करताय तुम्ही, हे बघा ते लोक तुमचं काही ऐकणार नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघा मी तुमच्यासमोर हात जोडते, असं नका करू, आमचं राहतं घर आहे, आमचं खरंच खूप वडिलोपार्जितचं घर आहे हो, ते बनवण्यासाठी खूप कष्ट घेतले, त्यामुळे ते नका मोडू. तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी अहो या लोकांना रोजची सवय अशी कामं करण्याची, तुम्ही कळवळीने कितीही काही सांगितलं तरी ते नाही ऐकणार. आता लगेच जय त्या लोकांना म्हणू लागतो, आणि तुम्ही काय गप्प बसलायत, त्यांचं कीर्तन ऐकायला आलात का इकडे, आवरा पटकन लागा कामाला. त्याच वेळेस आता लगेच ती माणसं हातोडा घेऊन आता जोरदार दिशी घरावरती वार करणार. तेवढ्यात लगेच राया आलेला असतो. राया लगेच ती हातोडी पकडतो आणि आता जोरदार दिशी त्या माणसाचा हात पिरगाळू लागतो. तो माणूस फार वाकडा तिकडा झालेला असतो. आता त्याच वेळेस त्याच्या हातातली ती हातोडी असते ना, तो राया हिसकावून घेतो आणि लागते, सांगितलं होतं ना, जो कोणी या घराला हात लावेल ना त्याचा हात तोडून हा राया हातात देईल, त्यामुळे घराला हात लावायचा नाही, नाहीतर या रायाशी गाठ्या. तेव्हा जय समोर येतो आणि म्हणू लागतो, राया अरे तू कोण आहे मध्ये येणारा, तू का आलायस इकडे?
तुझा या घराशी काय संबंध आहे? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, माझा या घराशी काय संबंध आहे ते तुला का सांगू मी? मी इकडनं जाणार नाही आणि घर पाडू बी देणार नाही. जीजी नानांना मात्र आता खूपच बरं वाटतं, कारण राया ऐनवेळेस धावून आलेला असतो. तेव्हा लगेच आता जय लागते, राया लवकरात लवकर सांग, तू का आलाय मध्ये, तुझा काय संबंध या लोकांशी? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, घोरपड्या, संबंध फक्त रक्ताच्या नात्याचा नसतो रे, नातं दुसरंही असतं, मनाचं नातं. आणि या घरच्यांशी माझं काय नातं आहे माहिती? अरे उपकाराचं नातं आहे या लोकांचं माझ्याशी, उपकारांचं. विश्वास काय असतो हे शिकवलं या लोकांनी मला, संस्कार काय असतात हे शिकवलं या लोकांनी मला, दुसऱ्यांशी कसं वागायचं कसं बोलायचं हे संस्कार कसे असतात हे शिकवलं या लोकांनी. आणि उपकारांची भाषा म्हटलं ना तर या लोकांचे माझ्यावरती खूप उपकार आहे, त्यामुळे हे घर मी पडू देणार नाही. आणि यांच्यासाठी मी लोकांचा जीव घेऊ बी शकतो आणि स्वतःचा जीव देऊ बी शकतो. त्यामुळे घोरकड्या लक्षात ठेव, मी इथून हलणार नाही, माझा जीव गेला तरी चालेल पण हे घर मी मोडू देणार नाही. तेव्हा लगेच आता जय लागतो, राया तू बोलला आम्ही ऐकलं, पण आता आम्ही काहीच करू शकत नाही. या घरात पैशासाठी यांनी हा अड्डा सुरू केला आहे ना, ही खूप मोठी चूक केली. त्यामुळे आता आमच्याकडे परवानगी तसं आम्हाला घर पाडावंच लागेल, कारवाई करावीच लागेल. तेव्हा लगेच जीजी शशिकलाला म्हणू लागते, अगं शशिकला बघ, आज तुझ्या एका चुकीमुळे काय होतंय बघ. अगं निदान तुझ्या मुलींचा तरी विचार करायचा, आमचं सोड गं, पण तुझा आणि तुझ्या पोरींचा विचार करायला होता की नाही? तेव्हा शशिकला हसू लागते आणि म्हणू लागते, जाऊ बाई अहो असं कसं बोलू शकता तुम्ही? मी माझ्या मुलींचा विचार करूनच हे सगळं केलंय, मला पैसे मिळणार होते ना, आणि मग ते लोकांनी तिथे दारूचा अड्डा टाकू काय टाकू मला काय करायचंय, मी पैशाचा आणि माझ्या मुलींचा विचार केला. आता मात्र रायाला मंजिरीला सगळ्यांना शशिकलाचा खूप राग येतो. तेव्हा जय लागतो, हे बघा तुमची बडबड थांबवा. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला अगं तुझ्यासारखी लालची बाई मी कुठेच बघितली नव्हती. तेव्हा लगेच शशिकला लागते, जाऊ बाई उगाच मला काही बोलायचं काम नाही हं. आता दोघींमध्ये वाद पेटले असतात. तेव्हा जय लागते, तुमचे आपापसातले वाद बंद करा, आम्ही इथे तुमचे वाद ऐकण्यासाठी नाही आलो, आम्ही आमचं काम करण्यासाठी आलो. आणि तुम्ही काय बघत बसलाय, चला लागा कामाला, चला पटकन सगळी तोडफोड करून टाका. त्याच वेळेस आता लगेच राय ती हातोडी हातात घेतो आणि लागते, ए सांगितलं ना कोणीही पुढे यायचं नाही, नाहीतर या रायाशी गाठे आणि राया सोडत नसतो. एकदा का रायाला राग आला की कुट्टी झाली म्हणून समज, एक एकाची कुट्टी करून टाकेल. त्यामुळे मध्ये कोणीही यायचं नाही. तेव्हा जय लागते, राया काय करणार आहेस रे तू? तेव्हा लगेच राया लागतो, घोरपड्या सांगितलं ना या माणसांसाठी हा राया जीव देऊ बी शकतो आणि एखाद्याचा जीव घेऊ बी शकतो. तेव्हा लगेच आता जय लागतो, असं होय म्हणजे तू जीव देशील? तेव्हा राया लागतो, हो माझा जीव गेला तरी चालेल पण मी इथून कुठेही हलणार नाही म्हणजे नाही. आता मात्र लगेच मंजिरी लागते, राया काय बोलतोय तू?
त्याच वेळेस जय म्हणू लागतो, राया खरंच तू जीव द्यायला तयार आहे? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया तू या जयच्या बोलण्यात येऊ नको, मुद्दाम तो तुला गोत्यात आणण्यासाठी हे सगळं करतोय, तू होकार देऊ नको राया. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तू थांब. हो जय, मी जीव द्यायला तयार आहे, तू माझा जीव घेऊ शकतो पण हे घर पाडू शकत नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, सॉरी, हे माझं दुर्दैव आहे, काय कायद्याने मी कुणाचा जीव घेऊ शकत नाही, पण हो मी तुला अटक करू शकतो आणि तुला जेलमध्ये सडू शकतो. जोपर्यंत हे घर पडत नाही ना तोपर्यंत तू जेलमध्ये सडत राहणार. हो एवढी मात्र तयारी मी करू शकतो, त्यामुळे बघ तुला काय करायचंय ते. तेव्हा लगेच आता रायाम लागतो, हे घोरपड्या लवकरात लवकर सांग, तू हे घर पाडू शकत नाही हा. तेव्हा लगेच आता तिकडनं निक्की येते आणि म्हणू लागते, यासाठी मी तुझी मदत करू शकते. राया मात्र निक्कीकडे बघू लागतो. तेव्हा लगेच आता निक्की समोर येते आणि म्हणू लागते, हो मी तुझी मदत करायला तयार आहे. तेव्हा रायाम लागतो, नकोय मला तुझी मदत. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, नकोय मग जय, या जागेवरती मी दारूचा अड्डा असाच सुरू ठेवणार आहे, मी हा अड्डा बंद करणार नाही, तुला काय करायचे ते करून टाक, पाडून टाक हे घर. तेव्हा लगेच रायम लागतो, ए सांगितलेलं समजत नाही का, कोणी बी पुढं यायचं नाही. तेव्हा जय म्हणू लागते, ए काय बघत बसलाय, चला पाडून टाका, परवानगी आहे ना आपल्याकडे, चला लागा कामाला. तेव्हा राया लगेच हातोडा घेऊन समोरच उभा असतो. ते लोक आता घर पाडायला येणार, तेच निक्की आडवी येते आणि लागते, थांबा, हे घर पडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच निक्की रायाला म्हणू लागते, राया तुला जर खरंच वाटत असेल हे घर पडू नये तर मी तुझी मदत करू शकते, मग बघ तुला माझी मदत घ्यायची की नाही. तेव्हा लगेच आता राया निक्कीकडे बघू लागतो. त्यावर निक्की म्हणू लागते, हे बघ हे घर पडण्यापासून मी थांबू शकते, पण तुला माझं काम करावं लागेल, माझ्या वेळेत माझ्या कामासाठी माझ्या मागे पुढे हजर राहावं लागेल. तेव्हा राया मात्र विचार करू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया तू कसला विचार करतोय, अरे हिच्या बोलण्यात जाऊ नको आणि तुला काहीही गरज नाही हिचं काम करण्याची आणि हिचं ऐकण्याची, त्यामुळे राया होकार देऊ नको. तेव्हा निक्की म्हणू लागते, राया अरे विचार कर, तुझ्याकडे वेळ असेल पण या निक्कीकडे वेळ नाही आहे, वेळ खूप कमी आहे, त्यामुळे लवकरात लवकर सांग हे घर पाडण्यापासून तुला थांबवायचं आहे की नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे मला मान्य आहे, तू म्हणशील ते काम करायला तुझ्या वेळेत मी तयार आहे. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, ठीक आहे मग हे घर नाही पडणार, असे म्हणून ती आपला मोबाईल खिशातनं काढते आणि लगेच आता काही एस एम एस करू लागते. आता मात्र निक्कीने मेसेज करताच लगेच जयला आता मेसेज येतात. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय बघ मेसेज वाचून बघ. आता जयला स्टे ऑर्डर आलेले असतात हे घर थांबवण्याचं स्टे ऑर्डर. आता लगेच जय त्या माणसांना दाखवतो आणि मग लागतो, हे बघा वरतून स्टे ऑर्डर आलेत, आपण आता हे घर नाही पाडू शकत. तेव्हा लगेच आता ते सगळे माणसं आपले हातोडे वगैरे घेऊन तिथनं निघून जातात. आता मात्र लगेच जयही हवालदारांना घेऊन तिकडनं निघून जातो. निक्की मात्र निक्की हसतच रायाजवळ येते आणि रायाला म्हणू लागते, राया मी माझा शब्द पाळलाय बरं का, आता तुला तुझा शब्द पाळायचा आहे, असे म्हणून हसतच निक्की तिथनं निघून जाते. तेव्हा मंजिरी रायाजवळ येते आणि म्हणू लागते, राया अरे हे सगळं करायची काय गरज होती तुला? मी म्हटले होते ना असं काही होकार देऊन बसू नको. तेव्हा राया म्हणतो नाही मिस फायर, या घरासाठी मी काय बी करू शकतो, असे म्हणून रायाही तिथनं निघून जातो. आता इकडे मात्र जय शशिकला खूपच खुश असतात. तेव्हा शशिकला जयला म्हणू लागते, जय कसली भारी मज्जा आली ना, कशी ती जीजी कळवळीने हात जोडून त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना म्हणत होती, नका ना हो, आमचं घर नका पाडू, आमचं वडिलोपार्जित घर आहे. खरंच मला हे सगळं बघून खूप मज्जा येत होती जय, असा धडा शिकवायला पाहिजे त्या लोकांना. तेवढ्यात आता निक्की येते आणि लागते, जय तुला काय धडा शिकवायचा आहे तो शिकव, त्यासाठी मी तुला हवी तेवढी मदत करायला तयार आहे. पण तू म्हटला होता तसा प्लॅन अगदी भारी होता बरं का, एकदम भारी मज्जा आली. तेव्हा शशिकला लागते, हो जय तुला जे करायचंय ते कर, आम्ही दोघे आहोत तुझ्या पाठीशी. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, या घरच्यांना ना मला असं रांगताना बघायचंय, त्यामुळे ना त्यांच्यासाठी मी काही करायला तयार आहे. जय फक्त तू बोल काय करायचंय ते. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो गं बाई तुला जे करायचंय ते कर. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, हो पण त्यासाठी मला घराचे कागदपत्र लागतील, ते घर माझ्याकडे पाहिजे ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो कागदपत्र तुझ्याकडे असतील, तुला भेटतील कागदपत्र, पण मला काहीतरी नफा मोबदला मिळायला पाहिजे, पैसे हवे की नाही नको का? तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, हवे तेवढे पैसे मिळतील तुला. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, मग मला दुसरं आणखीन काहीच नको आहे, मला फक्त पैसा हवा आहे. मग तुम्ही त्या घराचं काय बी करा, तिकडे ते घर पाडून टाका नाहीतर काहीतरी करा. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय त्या घरच्यांना ना रस्त्यावर आणण्यासाठी तुला जी मदत लागेल ना ती करायला मी तयार आहे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, सगळं काही अगदी व्यवस्थित होतंय, पण आमच्या जयची एक इच्छा राहिली त्या रायामुळे, हे सगळं ना त्या रायामुळे होतंय, नाहीतर एव्हा ना इतक्या दिवसात जयचं आणि त्या मंजिरीचं लग्न झालं पण असतं. तेव्हा लगेच निक्की जयकडे बघू लागते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो ना आमच्या जयची तेवढी इच्छा राहिली मात्र त्या रायामुळे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, शशिकला काळजी करू नको, माझ्या सगळ्या इच्छा मी लवकरात लवकर पूर्ण करणार आहे. या लोकांना मी मारणार तर आहेच, पण असं नाही तडफडून तडफडून मारणार आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, निक्की मला तुझ्या एका मदतीची गरज आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, बोल, तुला हवी ती मदत करायला ही निक्की तयार आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हे सगळं होतंय ना तर त्या रायामुळे, त्यामुळे त्या रायाला असा धडा शिकवायचा आहे ना, कुत्र्यासारखं पट्टा घाल त्या रायाच्या गळ्यात. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, काय या निक्कीसाठी कोणतीही गोष्ट इम्पॉसिबल नाही आहे, उद्याच होऊन जाईल, उद्याच त्या रायाच्या गळ्यात कुत्र्याचा पट्टा पडलेला दिसन. तेव्हा शशिकला लागते, वा रायाच्या गळ्यात कुत्र्याचा पट्टा, काय ऐकायलाच भारी वाटतंय ना, बघायला काय मज्जा येईल, असे म्हणून शशिकला खूपच खुश झालेली असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता भर चौकात सगळ्यांसमोर गावात आता राया चाललेला असतानाच निक्की येते. आता निक्कीच्या हातात कुत्र्याचा पट्टा असतो. तेव्हा लगेच ती रायाला म्हणू लागते, राया तू माझ्या अण्णांचा वफादार आहेस ना, आता किती वफादारी काम निभावतो हे मला पण बघायचं आहे. त्यामुळे हा कुत्र्याचा पट्टा तू गळ्यात घाल आणि मी सांगेन ती सगळी कामं करायची. तुझी वफादारी आता मला बघायचीच आहे राया. राया आता मागे मागे होत असतो. निक्की लगेच तो पट्टा घालण्यासाठी रायाजवळ येते. त्याच वेळेस मंजिरी येते आणि खडक्यांदिशी आता निक्कीच्या एक कानाखाली ओढते आणि तिच्या हातातला तो कुत्र्याचा पट्टा हिसकावून तिच्या अंगावरती फेकते आणि मग ते राया जरी बाई माणसावरती हात उचलू शकत नाही ना, तरी मी एक बाई माणूस आहे, मी उचलू शकते. रायाच्या गळ्यात कुत्र्याचा पट्टा घालण्याची तुझी हिंमत कशी झाली, असे म्हणून आता मंजिरीने निक्कीला तिची लायकी दाखवलेली असते. आता राया मात्र मिस फायरकडे बघून हसू लागतो आणि मला लागतो, बघितलं, याला म्हणतात मिस फायर, हा आहे फायरचा जलवा, असे म्हणून मंजिरी लगेच रायाचा हात पकडते आणि ओढतच त्याला तिथनं घेऊन जाते. आता मात्र जयच्या नाकावर टिचून निक्कीचं थोबाड फोडून मंजिरी रायाला तिथनं घेऊन गेलेली असते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.